दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
The Buddhist Society of India समता सैनिक दल शाखा पूर्व सोलापूर यांच्या वतीनं बुद्धगया मुक्ती आंदोलन समर्थनार्थ शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळेस अनेक महिला आणि भीमसैनिकांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. 12 फेब्रुवारीपासून बुद्धगया येथे भिक्खू संघाच्या वतीनं महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू होतं. या आंदोलनाला बौद्ध भिक्खूंच्या मार्फत पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीनं बोधी विहाराला इतर समाजाच्या पासून मुक्त करावं यासाठी भिक्खू महासंघाच्या वतीनं आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापुरामध्ये the Buddhist Society of India समता सैनिक दल शाखा पूर्व सोलापूर यांच्या वतीनं बुद्धगया मुक्ती आंदोलन समर्थनार्थ हा शांती मार्च काढण्यात आला. यावेळी भंते सारीपुत्र आणि माताजी धम्माचार्य हे या मार्चमध्ये सहभागी झाले होते. या मार्चविषयी अधिक माहिती त्यांनी यावेळी दिली.
त्या सोलापूर जिल्हा आणि अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं आज ह्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे प्रज्ञाशील करुणा आणि बोधिचित्ताच्या आधारावर आजची करुणामय निर्झरझरा म्हणजे महाबोधी विहार बुद्धगया बिहार ह्या ठिकाणातून जे चाललेलं आहे मुक्त आंदोलन, तर ते मुक्त आंदोलन असं आहे. त्याचे पूर्व जर आम्ही कथा सांगायला थोडंसं मी आता सांगितलं हे नाही, पण ती पूर्वकथा मी थोडी सांगते. ज्या वेळेला अनागारिक धम्मपाल यांनी ती महाबोधी विहार शोधून काढलं आणि तिथं रामास्वामी पेयर या दोघांनी खूप तिथं योगदान आहे. आणि म्हणून आपण ह्या ठिकाणी जे बौद्ध भिक्षूंना अन्याय अत्याचार होत आहे आणि तो अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये शांती आहे, समता आहे, न्याय आहे, बंधुता आहे घटनेप्रमाणे. तेव्हा ह्या असाच न्याय ह्या महाबोधी विहाराला आपण बौद्ध भिक्षूच्या ताब्यात कब्जामध्ये द्यावं आणि ह्या ठिकाणी भारत देशाची जी शांती आहे, समता आहे, न्याय आहे, बंधुता आहे, ह्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं न्याय देऊन आजच्या ह्या भारत सरकारला आणि आज प्रसिद्धी माध्यम आहे पत्रकारद्वारा तुम्ही आज घेत आहे का, कारण तुम्हाला न्याय सर्वांना द्यावा लागतंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.